शिवराय संघर्ष म्हणून जरांगी पाटील मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं यासाठी आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा का प्रश्न कायमस्वरूपीचा सुटावा याकरिता एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई या ठिकाणी जरांगी पाटील आमरण उपोषण करणार आहेत त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरातील सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी सहभागी व्हावं असं आमची सर्वांना विनंती आहे सर्व गावागावात आम्ही चावळी बेटायला ता घेत आहोत सर्वांना विनंती करत ता आहोत आणि समाज सुद्धा मोठ्या संख्येनं त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी गावागावातून सज्ज आहे असं असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून धाराशिव लोकसभेचे खासदार ओमराजे निंबाळकर हे परवा जरंगी पाटलांना भेटून त्या ठिकाणी पाठिंबा दिला अशा पद्धतीचा सोशल मीडियामध्ये मेसेज व्हायरल होतोय आणि त्याला जोडून ते पंचवीस हजार गाड्या देणार अशा पद्धतीचा मेसेज देखील व्हायरल होतोय त्यांनी कुठेही त्या ठिकाणी तसं म्हणलेलं नाही की मी गाड्या देतोय परंतु सोशल मीडियातल्या मेसेजमुळे मुळे संपूर्ण धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आणि बार्शी तालुक्यातील त्या ठिकाणी समाज बांधवांमध्ये अशी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे की ते गाड्या देणार आपल्याला जायचंय खरं पाहता मराठा समाज सध्या कोणाच्याही गाड्या देतील आणि त्याच्यावरती अवलंबून आजही ना नाही याच्या पूर्वी नव्हता याच्यानंतरही असणार नाही परंतु सोशल मीडियातल्या मॅसेज मुळे संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे भावानो मी तुम्हाला सर्वांना सांगतो की तशा पद्धतीचा कुणीही कोणाला गाड्या देणार नाही आणि कोणाच्या गाड्यावरती आपण अवलंबून असणारे नाहीत मराठी लक्षात ठेवा आणि माझी खासदार ओमराजांना सुद्धा विनंती आहे की तुमच्या कार्यकर्त्यांनी जो कोणी असा मॅसेज त्या ठिकाणी सोशल मीडियावरती टाकतात त्यांना तुम्ही आवर घाला आणि तुम्ही स्पष्टीकरण त्या गाड्या देणार आहेत नाही जाणार ते एवढ्या लोकांना कळू द्या अशा व्यवस्थेमध्ये मराठ्यांना ठेवू नका हे खूप मोठं पाप आहे लक्षात ठेवा खासदार साहेब तुमच्या कार्यकर्त्यांनी जो मेसेज टाकलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने फॉरवर्ड केलेला आहे मराठा समाज तुमच्या गाड्यांवरती अवलंबून नाही आणि मराठा तुम्ही सुद्धा कोणाच्या गाड्याची वाट बघू नका आम्ही आता फिरतो चौडी बैठकीच्या निमित्ताने व्या गावी अहो जी लोक जो बांधव रोज उठलं की लोकांच्या पाचशे रुपयाने आणि जी आमची मापांनी रोज लोकांच्या दोनशे अडीचशे रुपयाने कामाला जाते तिनं सुद्धा हजार दोन हजार रुपये समाजाला वर्ग निघण्यासाठी ठेवलेले आहेत आणि देत आहेत त्याच्यामुळे आपण कोणावरती त्या ठिकाणी गाड्यांवरती अवलंबून नाहीत आणि राहायचं नाही आपल्या गावामध्ये तुम्ही स्वतः तयारी करा वर्ग गोळा करा आणि मोठ्या संख्येनं आंदोलनामध्ये सहभागी व्हा माझी पुन्हा एकदा धाराशिव लोकसभेच्या खासदार ओमराजे निंबाळकरांना विनंती आहे की तुमच्या कार्यकर्त्यांनी जो चुकीच्या पद्धतीने मेसेज फॉरवर्ड केलेला आहे त्याच्या बाबतीत तुम्ही स्वतः स्पष्टीकरण द्या गाड्या देणार आहेत का नाही देणार अशी आमची बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे जय जिजाऊ जय शिवराय